नाशिकमध्ये जाऊन जरांगेंनी भुजबळांना इशारा दिलाय. भुजबळांनी आम्हाला चॅलेंज करू नये, आम्हाला चौथ्यांदा आता चॅलेंज केलं तर आम्ही मंडल कमिशनला चॅलेंज करू असा इशारा जरांगेंनी दिलाय. आम्हाला गोरगरिबांच्या अन्नात माती कालवायची नाहीये, त्यामुळे ओबीसी बांधवांनी भुजबळांना समज द्यावी, नाहीतर आम्हाला नाईलाजानंच मंडल कमिशनला चॅलेंज करावं लागेल असं जरांगेंनी म्हटलंय.
आता मंडल कमिशन चॅलेंज कसा होतो फक्त त्याला एकट्याला माहिती. त्याच्यामुळं तेव्हा आता हे तयारी करणार, कारण रात्री त्याने बघितलं, आम्ही बी हायकोर्टातल्या वकिलांची काल मुंबईत बैठका घेतल्या, त्याच्या लक्षात आलंय की ह्यो काहीतरी करू शकतो. पण मी जाहीर आपल्या चॅनलच्या माध्यमात सांगतो, या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो, आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करायचा नाही, आम्हाला गोरगरिबांच्या अन्नात माती नाही घालायची. पण गोरगरीब ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू नाटकं करू नको, राजकारणासाठी राजकीय फायद्यासाठी तो गोरगरिबांचा वाटोळं करू नको, कारण या तीनदा झालेलं आहे. आता चौथ्यांदा जर असं झालं तर आमचा नाविलाज आहे, मग आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करावा लागणार आहे. त्याच्यामुळं ओबीसी बांधवांमुळं नाही, त्याच्यामुळं करावं लागणार आहे, त्याला नाविलाज आहे मग आमचा.